Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
बहे येथून बेपत्ता युवकाचा मृतदेह सापडला. बहे तालुका वाळवा येथील रामलिंग बेट परिसरात कृष्णा नदीपात्रात वाहून गेलेल्या अजय संदीप जावळे, वय वर्षे एकवीस, राहणार महादेवनगर इस्लामपूर याचा मृतदेह सोमवारी बहे खरातवाडी हद्दीत सापडला. अजय हा शनिवारी बेपत्ता झाला होता. येथील अजय कृष्णा रामलिंग बेट परिसरात शनिवारी कुटुंबासमवेत अंथरूण धुण्यासाठी गेला होता. त्यावेळी त्याचा पाय घसरून पडल्याने नदीत वाहून गेला. अजय याच्या शोधासाठी गेली दोन दिवस सांगली येथील रेस्क्यू पथक, इस्लामपूर पोलीस, युवकांनी शोध मोहीम राबवली, मात्र तो सापडला नव्हता. सोमवारी सकाळी बहे खरातवाडी हद्दीत काही शेतकऱ्यांना नदीकडेला मृतदेह तरंगत असल्याचे दिसले. त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधून माहिती दिली. अजय याचे नातेवाईक तेथे गेले. मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून तो नातेवाईकांच्या ताब्यात दिला.